हाय, हॅलो, नमस्कार. मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर मी आले आहे माझ्या गावी.
सकाळची ती कोवळी ऊन अंगणात पसरली होती. घराचा तो प्रसन्न परिसर, झाडांची सळसळ, पक्ष्यांची किलबिल, खूप छान असं वातावरण होतं. आधीच आम्ही पाण्याचा बंब पेटवला होता पाणी गरम करण्यासाठी आणि आज आम्ही आयुर्वेदिक स्नान करायचं ठरवलं होतं. तर आयुर्वेदिक स्नान करण्यासाठी आम्ही त्यामध्ये आयुर्वेदिक पानं आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं घातलेली होती. तर ती पानं फुलं कोणती घातलेली आहेत, त्यांचे आपल्या शरीराला वेगवेगळे फायदे काय आहेत, यासाठीचा मी एक सेपरेट व्लॉग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर ही पारंपरिक पद्धत आहे पाणी गरम करण्याची, पण आम्हाला ही आवडते. खूप छान असं पाणी गरम होतं. तुम्ही बघा, पाण्याचा कलर देखील चेंज झालेला आहे, कारण की त्या आयुर्वेदिक पानांचा अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आपल्याकडे गॅस किंवा गिझर असतात आजकाल, पण बंबाचं पाणी जरा वेगळंच आरामदायी वाटतं. आंघोळ केल्यावर जाणवतं की खूप छान रिलॅक्स असं वाटतंय. आणि हा छोटासा रिच्युअल अजूनही आमच्या घरी चालू आहे. त्यानंतर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर खूप छान फ्रेश असं वाटत होतं, एनर्जेटिक वाटत होतं. त्यानंतर मस्त असा अंगणात सडा घालून घेतला. सडा घालून घेतल्यानंतर खूप छान असं वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये. आणि सडा घालून झाल्यानंतर पहिली गोष्ट मला आवडते ती म्हणजे रांगोळी काढणे. तर रांगोळी ही परफेक्ट हवी असं काही नाही, पण घराला आपल्या इन्स्टंटली लाईटअप करते. खूप छान आपल्याला फील येते, व्हाईब्स येतात आणि घर एकदम पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे आपल्या अंगणात नेहमी रांगोळी असावी असं मला वाटतं. मी मला जमेल तशी रांगोळी काढते, पण मला थोडीफार रांगोळी छान काढता येते, त्यामुळे मी रांगोळी ही काढतेच दारात. त्यानंतर चला नाश्ता करूया असं ठरवलं. तर ऑलरेडी आईंनी नाश्ता बनवायला सुरुवात केली होती. नाश्त्यासाठी मस्त खमंग उडदाचे वडे बनवले होते. उडदाच्या वड्यांसोबत ओल्या नारळाच्या खोबऱ्याची चटणी देखील बनवली होती. मस्त असा तडका मारलेला होता आणि एकदम झणझणीत छान अशी चटणी बनवलेली होती. आणि त्याच्या साथीला टोस्ट सँडविच बनवलेलं होतं. ऑलरेडी ब्रेड घरी होते, सो म्हटलं चला चहासोबत टोस्ट सँडविच बनवू. अशा प्रकारे मस्त कॉम्बिनेशन करून आम्ही नाश्ता केला. आणि नाश्त्यानंतर आम्ही ठरवलं चला ग्रामदैवताच्या दर्शनाला जाऊ. धोंडीबुवा महाराजांच्या दर्शनाला आलो. तर इथला परिसर खूप छान प्रसन्न आहे. त्यांनी आता रिनोव्हेट सुद्धा केलेला आहे. तर इथला वाईब्स खूप मस्त आहे. इथं आल्यानंतर नेहमी प्रसन्न वाटतं. खूप छान असा मनाला शांतता मिळते आणि मनात ग्रॅटिट्यूड होता की बस छान जाऊ दे आजचा दिवस आणि सगळं काही मस्त होऊ दे. त्यानंतर आम्ही पटकन तयार झालो. आज कुठलीही ओव्हर प्लॅनिंग नव्हती. आजचा दिवस फक्त जाईल तसा एन्जॉय करायचं एवढंच ठरवलं होतं. मग काय झाली सुरुवात आमच्या पुढच्या प्रवासाला आणि आम्ही निघालो रिलायन्स शोरूमला. तर आम्हाला वॉटर प्युरिफायर घ्यायचा होता आणि बऱ्याच दिवसांपासून ही पेंडिंग होतं, म्हणून म्हटलं चला ऑफर सुरू आहेत तर रिलायन्स शोरूमलाच जाऊन पाहूया काय काय ऑफर्स आहेत. तर रिलायन्स शोरूम खूप मोठं होतं इथे आणि इथे खूप प्रकारची व्हरायटी आपल्याला दिसते. Fridge, washing machine, T V, खूप सारी व्हरायटी आहे. प्रत्येक इलेक्ट्रॉनिक्स आणि होम अप्लायन्सेस वरती ऑफर चालू होत्या. त्यानंतर मग आम्ही वॉटर प्युरिफायर बघितले.
आणि वॉटर प्युरिफायर आम्हाला परफेक्ट डीलमध्ये मिळाला, म्हणजे आम्ही फायनली हा वॉटर प्युरिफायर घेऊन टाकला. खूप छान ऑफर होती, त्याच दिवशी फिक्स केला आणि घेऊनही टाकला. घरासाठी आपण काहीही घेताना एक सॅटिस्फॅक्शन मिळतं, ते एक वेगळंच असतं. त्यानंतर गाडी परत धावू लागली. रस्त्यावरची वळणं, ढगांची सावली असं मस्त एन्जॉय करत संकेत ड्राईव्ह करत होते. मस्त प्लेलिस्ट मी लावत होते आणि संकेत ड्रायव्हिंगचा आनंद घेत होते. वातावरण देखील खूप मस्त होतं, थोडंसं आभाळ आलेलं होतं, ऊन कमी होतं, त्यामुळे पण छान वाटत होतं. त्यानंतर आलो आम्ही आपल्या कोल्हापूरमध्ये. समोर सडनली आम्हाला कोल्हापूरची आयकॉनिक कमान दिसली आणि बस ते दिसलं की एक्साइटमेंट आपोआप हंड्रेड पर्सेंट होते. त्यानंतर आम्ही पोचलो आपल्या महालक्ष्मी मंदिरात. तिथलं वातावरण खूप पॉझिटिव्ह असतं. तिथं गेलं ना की मनाला खूप शांती मिळते. आरतीचा नाद, मंदिराचा परिसर, प्रसादाचा गोडवा खूप छान असं वाटतं. तिथला पायाखालचा थंड दगड आणि गर्दीचा हळूहळू हलणारा पेस. दर्शन घेताना फक्त ग्रॅटिट्यूड वाटला, काही मागायची गरज नाही. बाहेर आलो आणि नेहमीसारखं प्रसादाची दुकानं, खेळणी, कुंकू, चुडा अशा खूप साऱ्या गोष्टी तिथे लागलेल्याच असतात. इवन तुम्ही जेव्हा दर्शनासाठी आतमध्ये जात असता तेव्हा देखील तुम्हाला ह्या बऱ्याच गोष्टी दिसतात. जसं की तुम्ही बघत असाल तर तुम्हाला साड्या दिसतायत नेसवलेल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या कोल्हापुरी टाईपमधल्या नऊवारी साड्या वगैरे दिसतायत. ओटीसाठी लागणारी फुलं, नारळ, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतात. मंदिराच्या बाहेरच खूप सारे दागिने, ज्वेलरी, तुम्हाला जे हवं असेल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळतील. हा मंदिराचा परिसर इतका मोठा आहे आणि इतका छान आहे. इथं तुम्हाला इतकं प्रसन्न आणि मस्त वाटतं आणि तुमचा वेळ कुठे गेला हे देखील तुम्हाला कळणार नाही. एवढं छान इथलं वातावरण आहे आणि मनाला एक वेगळी शांतता मिळते. तर मग इथून वाट काढत काढत आम्ही मंदिरात गेलो. मंदिरातून आम्हाला दर्शनासाठी जायचं होतं. आम्ही काही ओटी वगैरे घेतली नाही, कारण की आम्ही ऑलरेडी ती घरातून आणलेली होती आणि तसंही आतमध्ये ओटी वगैरे नेऊन देत नाही, ती बाहेरच ठेवायला लावतात. त्यामुळे त्याचा काही एवढा फायदाही होत नाही. त्यामुळे फक्त देवीसाठी एक गजरा घेतला आणि आम्ही आतमध्ये एंट्री केली. तर तुम्ही बघा मंदिराचा परिसर देखील किती सुंदर मस्त असा दिसतोय. पूर्ण दगडी बांधकाम आहे हे आणि हे प्राचीन मंदिर आहे, खूप जागृत देवस्थान आहे. साडेतीन शक्तिपीठं जी आहेत महाराष्ट्रामध्ये त्यापैकी हे एक अर्धपीठ म्हणून ओळखलं जातं आणि नवरात्रीमध्ये इथे खूप मोठा उत्सव असतो, खूप गर्दी असते. तुम्ही बघा आत्ता सुद्धा किती गर्दी दिसते आपल्याला या ठिकाणी. इथे मुखदर्शनासाठी वेगळी लाईन होती आणि मेन दर्शनासाठी वेगळी लाईन होती. मेन जे आतलं गाभाऱ्यातलं दर्शन आहे त्याच्यासाठी खूप मोठी लाईन होती, म्हणून आम्ही मुखदर्शन घेतलं आणि मुखदर्शन करून आम्ही बाहेर आलो. कोल्हापुरात आलोय आणि आपण शॉपिंग केली नाही असं कसं होईल बरं, म्हणून मग जाता जाता शॉपिंग करायचं ठरवलं. तर शॉपिंग करायला तुम्ही बघाल तर कोल्हापूरचं कोल्हापुरी चप्पल खूप फेमस आहे. पहिला स्टॉप अर्थातच कोल्हापुरी चप्पल घेण्यासाठी. फुटवेअर ट्राय करताना वेळ कसा जातो ते कळतच नाही. त्यानंतर परफेक्ट जोडी मिळाली, ती घेतली, ज्वेलरी घेतली आणि सगळं काही पॉकेट फ्रेंडली होतं म्हणून मनाला गिल्टही वाटत नव्हता. त्यामुळे खूप छान अशी शॉपिंग झाली, तीही आपल्या बजेटमध्ये झाली, त्यामुळे मस्त वाटत होतं. कोल्हापूरला येऊन शॉपिंग न करता परत जाणं म्हणजे पापच आहे असं मला वाटतं. शॉपिंग केल्यानंतर भूक ॲटोमॅटिकली वाढते, म्हणून रोड साईडला थांबून वडापाव, पुरी भाजी आणि डोसा खाल्ला. आपल्याला कायम लक्झरी रेस्टॉरंटची गरज असते असं मला नाही वाटत. लोकल फूड देखील बेस्ट असतं. काही ठिकाणच्या डिश खूप फेमस असतात, ज्या स्ट्रीट फूड म्हणून ओळखल्या जातात, ते देखील तुम्ही ट्राय करायला हवं. प्रत्येक ठिकाणी रेस्टॉरंटमध्येच एन्जॉय करता येतं असं नसतं. नंतर अचानक प्लॅन केला की पालीला जाऊया. मग काय, परत एकदा गाडी धावू लागली. नंतर पप्पा ड्रायव्हिंग सीटवर बसले, कारण आम्ही ऑलरेडी खाल्ल्यामुळे आम्हाला खूप आळस आलेला होता, म्हणून आम्ही बॅक सीटला यायचं ठरवलं आणि मस्त रोड एन्जॉय करत आम्ही पालीला जायचं ठरवलं. तर पालीला पोचता पोचता संध्याकाळ होत आली होती, सूर्य मावळला होता. तुम्ही बघत असाल तर वातावरण खूप छान दिसत होतं. आणि फायनली आम्ही पालीला पोचलो. पालीला पोचलो आणि आमचं लक इतकं छान होतं की पोहोचताच थोड्या वेळात आरती सुरू होणार होती, त्यामुळे आम्हाला आरतीचा आनंद घेता येणार होता. इथली आरती इतकी सुंदर असते, खूप मस्त वाटतं. त्या क्षणी आमचा ट्रॅव्हलचा थकवा सगळं सगळं डिसॅपियर झालं होतं. अनप्लॅन्ड मुमेंट खूप मस्त असतात असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं हे जे असतं ते प्लॅनिंग नसतं, तर हे इन्व्हिटेशन असतं. म्हणजेच की देवाने तुम्हाला स्वतः बोलवलेलं असतं. युनिवर्स आपल्याला योग्य वेळी योग्य ठिकाणी नेतो असं मला वाटतं. कारण की त्यावेळी तिथं जाणं आणि आम्हाला आरती वगैरे भेटणं हे काही आमचं प्लॅन नव्हतं, ते ॲटोमॅटिक झालेलं होतं. आणि ते आपसुकच ज्या गोष्टी घडतात त्यामुळं मन आपलं खूप छान असं प्रसन्न होतं आणि खूप छान असा अनुभव येत असतात. त्यामुळं आपण कुठल्या ठिकाणी असो तिथल्या ठिकाणचा आनंद घेणं खूप महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. प्रवासात रस्त्यावर एक छोटासा स्टॉल दिसला, त्याच्यावरती प्लॅस्टिक आयटम्स होते, म्हणजे आपल्याला जे डेली इसेन्शियल वस्तू असतात त्यामधले प्लॅस्टिक आयटम्स होते. तर तिथली क्वालिटी सरप्रायझिंगली खूप छान होती. सगळं डेली यूजचं सामान होतं, बास्केट्स होते, कंटेनर्स होते, खूप छान छान अशा वस्तू होत्या. तर आम्ही झाडांसाठी कुंड्या घेतल्या, मला खूप छान स्वस्तात अशा मिळाल्या होत्या आणि म्हणजे स्ट्रॉंग पण होत्या, क्वालिटी पण छान होती त्याची. आणि घरात आपल्याला लागतात कुंड्या, आम्हाला झाडांची खूप आवड आहे, त्यामुळे घरात हिरवाई वाढवायला आम्ही कुंड्या घेतल्या. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्यातून मिळणारा आनंद खूप मोठा असतो. त्यामुळं तुम्ही देखील अशी शॉपिंग करता का कधी, मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कुंड्या घेऊन झाल्यानंतर एक नवीन काम होतं, ते म्हणजे नवीन तुळशीचं वृंदावन.
आमचं जर तुम्ही पहिले व्हिडिओ बघितले असाल तर या ठिकाणी लॉन होतं आणि इथे पूर्ण ग्रीनरी होती, म्हणजे झाडं होती, पण पार्किंगसाठी जागा नाही आहे म्हणून आम्ही हे सर्व काढून इथे कोबा टाकून घेतलेला आहे, पार्किंगसाठी जागा केलेली आहे. आणि हा जो परिसर तुम्ही बघताय तर इथं आमचा प्लॅन आहे की तुळशी वृंदावन करायचं. जर तुम्ही आमची पुण्यातल्या घरातली तुळस बघितली असेल तर ती पूर्ण दगडी आणि ट्रॅडिशनल तुळस आहे, त्याच साईजमधली साईज नाही म्हणता येणार मला, मोठी साईजमधली, पण तशाच प्रकारची तुळस घेण्यासाठी आज कोल्हापूरमध्ये कुठे ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर तेच घेण्यासाठी आम्ही परत एकदा प्रवास सुरू केला आणि छान असे तुळशी वृंदावन होते. खूप ठिकाणी आम्ही चौकशी केली, खूप ठिकाणी पाहिलं. जर तुम्ही आमचं पुण्यातलं तुळशी वृंदावन पाहिलं असेल, मी त्याची व्हिडिओ ऑलरेडी टाकलेली आहे, तर ते देखील दगडी वृंदावन आहे. त्याची कलाकुसर वगैरे खूप छान अशी मस्त क्रेविंग केलेली आहे त्याच्यावरती. एकदम प्राचीन म्हणजे ट्रॅडिशनल फील येतो असं मला वाटतं त्यानं. आणि घरात जे तुळशी वृंदावन असतं त्याने तुमच्या घराची शोभा वाढते, त्यामुळे आपल्या दारात तुळशी वृंदावन हे असायलाच हवं असं मला वाटतं. म्हणून मग आम्ही तुळशी वृंदावन घेण्यासाठी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे वृंदावन पाहिले, म्हणजे खूप ठिकाणचे चौ डिझाईन्स पाहिल्या, प्राईसची चौकशी वगैरे केली. त्यानंतर मग असं ठरवलं की आता त्यातलं एक फायनल करूया. मग जे आम्हाला मस्त वाटलेलं सिम्पल क्लीन डिझाईन वगैरे त्यापैकी एक आम्ही पसंतही केलं आणि ते फायनल करून आम्ही त्याला ॲडव्हान्स दिलासुद्धा. तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसते ते वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे दिसत असतील तुळशी वृंदावनच्या, तर यापैकीच आम्ही एक तुळशी वृंदावन घेतलेलं आहे. रात्र झाली होती आणि खूप भूक लागली होती म्हणून जवळच्याच हॉटेल झणझणीतमध्ये गेलो. तर या ठिकाणी आपल्याला हळदी मिठातलं चिकन आणि मटण मिळतं. इथली चव खूप छान असते. आम्ही नेहमी इथे जेवायला येतो. चिकन मटन इथे भेटतं, बोकडाचं मटन असतं बेसिकली, आणि सूप ग्रेव्हीमधलं आणि रस्सा असे तीन प्रकारच्या प्लेट्स आपल्याला मिळतात. त्यासोबत आपल्याला भाकरी, चपाती असा ऑप्शन असतो आणि आपल्याला इंद्रायणी राईस आणि बिर्याणी हे दोन ऑप्शन असतात, त्यापैकी तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. तर घरी आलो तर एक प्रॉब्लेम तो म्हणजे मच्छर. खूप झाडं असल्यामुळे खूप मच्छर असतात आमच्या तिथे, त्यामुळे मग ठरवलं की चला दूर करूया. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप सारं प्रेम द्या. भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये.